अ, नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी धीरज पाटील आणि आज आपण भेट देत आहोत पॉलचा लाडका या बाप्पाला. प्रतीक्षानगर सायनमधील पॉलचा लाडका हा बाप्पा सध्या सोशल मीडियावर बराच ट्रेंडिंग आणि व्हायरल होत आहे. तर या बाप्पाच्या मागची संकल्पना कोणाची आहे आणि ते व्यक्तिमत्व म्हणजेच franklin paul, आज आपण यांना भेट देणार आहोत. तर या भेटूया franklin paul यांना.
नमस्कार, मी franklin paul, पॉलचा लाडका प्रस्तुत no pollution is the only solution, say no to plastic. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण एक सोशल कॉन्सेप्ट घेऊन आलो आहे. तर आपण आपल्या देखावा सादर केला आहे की आपण प्लास्टिक या गोष्टीबद्दल अवेअर करत आहोत आणि आपण एक अ, साधारण या डेकोरेशनला एक ते दीड महिन्याच्या स्पॅन ऑफ टाईममध्ये आपण रेडी केलं आहे.
अ, फ्रँकलिन पॉलचा पॉलचा लाडका या नावामध्ये कसं रूपांतर झालं आणि तुम्हाला त्याबद्दल काय सांगावं असं वाटेल?
आपले जे मित्रबंधू आहेत ते सर्व लोक, माझे आडनाव पॉल आहे, तर ते असं पॉलचा लाडका म्हणून हे नाव आपण हे केलेलं आहे. हो.
अ, वाराणसीचा देखावा सादर केलाय आणि यातले सर्व बारकावे ह्याबद्दलचा तुमचा अभ्यास कसा होता आणि यामागची काय संकल्पना होती?
ॲक्च्युली आम्ही दरवर्षी एक सोशल कॉन्सेप्टवरतीच आम्ही वर्क करतो. तर दर तशी एक त्याची प्लॅनिंग असते, एक बारीकी स्टडीज असते. तर आम्ही रिसर्च करून एकाही गोष्टी बारीक बारीक डिटेलिंग कसा करता येईल, हुबहू कसं आपण मॅनेज करता येईल सर्व डेकोरेशनमध्ये, ते देखावा आपण तसं सादर करतो. हं.
यातल्या बारकाव्यांबद्दल जर आपल्या प्रेक्षकांना तुम्ही सांगू शकाल का?
आपला जसे की आपण तिकडे जे प्लास्टिक फिशर म्हणून एक कंपनी आहे जर्मनीची, ते इनिशिएटिव्हसाठी आलेत क्लिनिंगसाठी, ते सुद्धा आपण आपल्या देखावा सादर केला आहे. प्लस आपलं नमामी गंगा जे प्रोजेक्ट चाललं आहे गव्हर्नमेंटचा, त्यांनासुद्धा ॲज इन thanks giving tribute आपण इथे पोर्ट्रेट केला आहे. आणि एक बारीकशी बारीक आपण जे काय डिटेलिंग्स आपण बघतो आपल्या देखावात, ते आपण एक मायन्यूट्स तिथे हुबहू ज्या गोष्टी आहेत ते सुद्धा आपण इथे आपलं डेकोरेशनमध्ये पोर्ट्रेट केलं आहे. हं.
अ, फ्रँकलिन, एकवीस दिवसांचा बाप्पा आहे, त्याच्या मागची तयारी कशी होती, कधीपासून सुरुवात केली आणि विसर्जनाची कशी तयारी असेल?
हं. हं. आपण अ, तीन चार महिना अगोदर आपले मित्रबंधू आहेत, आपले परिवार आहे, ते आपण एकत्र एकत्र येऊन या सर्व गोष्टीबद्दल आपण डिसाईड करतो, कसा करता येईल, कसं चांगलं यावर्षी आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो, कसं त्यांना एक चांगला सामाजिक संदेश देऊ शकतो. तर दरवर्षी असंच आपण आपण एक तयारी ठेवतो आपल्यासाठी. आणि आपण आपल्या गणपतीसुद्धा इको फ्रेंडली आहे, तर आपण आपल्या विसर्जनसुद्धा आपल्या सोसायटीमध्ये खाली आपण इको फ्रेंडली पद्धतीत करतो. हं.
आपण बघू शकतो या ठिकाणी पॉलचा लाडका यांचे बरेच पुरस्कार प्रदान झाले आहेत, तर याबद्दल आमच्या प्रेक्षकांना काही सांगू शकाल का?
हं. हं. हो, आपल्याला पुरस्कारमध्ये आपल्याला वर्ल्ड रेकॉर्डसुद्धा आपल्याला दिलेला गेला आहे. तर आपण बाकी जे जितके कॉम्पिटिशन्स आहे तिथेसुद्धा आपल्याला फर्स्ट नंबर आपण दरवेळी प्राप्त करतो.
या वर्षीचा पॉलचा लाडकाची हाईप बघता पुढील वर्षी नवीन संकल्पना तयार आहे का आणि त्याच्यासाठीची कशी प्लॅनिंग आहे हे आमच्या प्रेक्षकांना सांगा.
हं. आपलं तयारी तर गणपती गेल्यानंतर किंवा असो तरी आपली तयारी चालूच असते. तर आपण तेच प्रयत्न करतो की आपण आपल्या भक्तांना कसं एक आनंदभर एक चांगला आपला गणेश उत्सव साजरा करून कसं अवेअर करता येईल ते आपण नेहमी आपला प्रयत्न असतं दरवर्षी.
आत्ताची गणपतीसाठीची गर्दी आणि वर्दळ पाहता घरामध्ये या गोष्टी मॅनेज करायला तुम्हाला बराच त्रास होत असेल, तर या गोष्टी तुम्ही कशा व्यवस्थितरित्या मॅनेज करता हे आपल्या प्रेक्षकांना सांगा.
हं. माझ्या कुटुंब, माझ्या फॅमिलीज यांचा सपोर्ट भरपूर माझ्या पाठीशी आहे. ते लोक सर्व गोष्टी बिहाइंड the scene manage करत राहतात. तर त्यांच्याशिवाय या गोष्टी पॉसिबिलिटी नाही आहे. तरी पूर्ण जे काय क्रेडिट जातं माझ्या फॅमिलीला जातं की ते आहेत म्हणून या गोष्टी आपण मॅनेज करता येत आपल्याला.
पोल्युशनबद्दलचं जे अवेअरनेस आपण लोकांना देत आहोत ह्याबद्दल सरकारने बरेच प्रकल्प काढलेत, तर त्यात पॉलचा लाडका हा कशा पद्धतीने अवेअरनेस करू इच्छितो हे आमच्या प्रेक्षकांना सांगा.
आता रिसेंट जे रिसर्चनी फाइंड आउट झालं आहे की each and you human bodies contain microplastic. तर हीच मेन लोकांना अवेअर करण्याचं गरजेचं आहे की self learning is more important पोल्युशनबद्दल. जे आपण इच अँड इंडिव्हिज्युअल तेव्हा ते करता येईल तेव्हा जाऊन पॉल्युशनचं तेच आहे आपलं जे मेन कोटसुद्धा आहे की no pollution is the only solution. तर हेच आपलं मेन अवेअरनेस आहे आपल्या लोकांबद्दल. हो.
तर प्रेक्षकांनो, ही होती आपली भेट पॉलचा लाडका बाप्पा इकडे. तर आज असेच अजून नवनवीन बाप्पांना आपण भेटगाठ देत राहू. तोपर्यंत बनून राहा मुंबई आउटलुकवरती. मुं व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश कनसे यांच्यासोबत मी धीरज पाटील, मुंबई आउटलुक, सायन.